या ठिकाणी दापोली फाटा ते मंडणगड तसेच मंडणगड परिसरातील रस्त्यांची दुरवस्था आपण पाहतो. तुम्हाला याचा काय त्रास गाडी चालवताना होतो का?
गाडीला तर म्हणजे असं वाटतो की आम्ही म्हणजे जे काही वार्षिक रोड टॅक्स भरतो गाडीचा, तो फुकटच आहे. कारण आम्हाला अक्षरशः बैलगाडीचे जसे रस्ते होते पूर्वीचे, त्याच्यापेक्षाही अतिशय बेकार कंडिशन आत्ता रस्त्यांची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात कुठली रेलिंग नाही, सेफ्टी नाही आणि काय नाही. तुम्ही जर का इथून महाडपर्यंत पाहिलात तर बरीच लोक, शेकडो लोक या रस्त्याच्या नादुरुस्तीपणामुळे दगावलेली आहेत. मला असं वाटतं की संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर थोडासा कायद्यामध्ये प्रोव्हिजन करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर होणाऱ्या दुर्घटनेमध्ये जे काही मृत्यू वगैरे असे होतील तर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याशिवाय हे कॉन्ट्रॅक्टर्स लाईनीवर येणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
रस्त्यांची दुरवस्था मंडणगड अशा ठिकाणी आपण पाहत आहात. मेन रस्त्याची दुरवस्था आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज आपण या मंडणगडची परिस्थिती बघितली तर खड्डेमय मंडणगड झालेला आहे.
अरे
अनेक वेळा आपण आवाज उठवलेले आहेत, सरकार दरबारी सांगितलेलं आहे, तहसीलदारांना सांगितलेलं आहे, त्यांना निवेदनं दिलेली आहेत. प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टर जे अक्षय कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सुद्धा आपण तसं वेळोवेळी सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. प्रत्येक वेळेस खड्ड्याचा त्रास होतोय, गाड्यांना त्रास होतोय, लोकांना त्रास होतोय. अनेक वेळा लोक पडतात सुद्धा, डबल सीट असतील किंवा लहान मुलांना सोडायला गेलेले त्यांचे पालक असतील, शाळेमध्ये जाणारी मुलं असतील, त्यांना सुद्धा ह्या खड्ड्यांचा प्रचंड त्रास होतोय. तर तात्काळ तहसीलदारांनी किंवा कॉन्ट्रॅक्टरांनी ह्यांच्याकडे लक्ष देऊन, हे आता गणपती सण सुद्धा येतोय, त्याच्यामध्ये अनेक वाहनं मुंबईतून गावाला येत आहेत, प्रचंड गर्दी होते शहरामध्ये, तर याच्याकडे लक्ष दिलं सरकारने, जर लक्ष दिलं तात्काळ, किंवा आमचे योगेश दादा आहेत त्यांनी सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला सांगायला पाहिजे. त्याच्यानंतर अनेक कार्यकर्ते सुद्धा आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी सुद्धा लक्ष देऊन या रोडचं ताबडतोब दुरुस्तीकरण झालं पाहिजे.
पण या ठिकाणी हा रस्ता सामान्य माणसासाठी आहे की फक्त मंत्र्यांसाठी आहे? मंत्री आल्यावर हा रस्ता, मंत्री आले की रस्ता हा तात्काळ दुरुस्त करण्यात येतो किंवा पॅच मारण्यात येतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही रो रो दुरुस्त नाही, ते म्हणणं बरोबर आहे. आपण अनेक वेळा सर्वसामान्यासाठीच हा रोड असतो आणि याच्यावरून नेहमी येणं जाणं हे सर्वसामान्य लोकांचंच असतंय, पण याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातंय. तर कोणाचा मंत्र्यांचा दौरा असेल किंवा अन्य कोणाचा दौरा असेल त्यावेळेसच जाणबुजी केली जाते, ही चुकीची बाब आहे. प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टरनी आणि प्रशासनाने लक्ष देऊन वेळेमध्ये हे काम करणं गरजेचं आहे की जेणेकरून लोकांची चांगली सोय होईल आणि सुखकर त्यांचा प्रवास होईल, त्याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
थांब थांब थांब.
त्यांचा
आणि तुम्ही प्रवास करत आहात मंडणगड तालुक्यात दापोली फाटा ते मंडणगड या रस्त्याची दुरावस्था झाली आहे, तुम्हाला काय त्रास होतो का?
त्रास होतो म्हणजे कसं माहिती आहे, आज जागोजागी खड्डे असल्यामुळे आज अ, इथे एवढी परिस्थिती बेकार आहे की मी स्वतः ह्याच खड्ड्यामध्ये मी पड माझ्या मिसेसला घेऊन मी पडलो होतो. म्हणजे त्याचा खड्डे जे पडले त्याचा अनुभव मला चांगला आहे. हा, याची जाणीव मला आहे की की माझ्यामुळे मी पडलो, दुसरा पडू नये. हा, म्हणून आज मी अ, ब- इथपर्यंत पोहोचलोय. अ- अजून आणि मग आपल्या इथे प- प्रसार हे काय का बोलतो का त्याला.
मंडणगड ते दापो मंडणगड दापोली फाटा ते मंडणगड या
तू हात मागे घे, हात मागे घे, असं मागे होतो.
बस दापोली फाटा ते मंडणगड ही रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, कंस्ट्रक्शनवाले लक्ष देत नाहीत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, बघायला गेलं तर बरेच दिवसापासून हा त्रास आहे. लास्ट टाईम पण एक जाता जाता या खड्ड्यांमुळेच एक अ, म्हणजे जो आपले धंदे करणारे जे लोक आहेत, जे आपले काय बोलतो आपण त्यांना, जे विकला अ, विकायला वगैरे जातात, ते लोक पण एकदा इथेच याच रस्त्यामध्ये या खड्ड्याच्या दरम्यान तो पडून आडवा झाला होता, जीवघेणा प्रसंग होता. बघायला गेलं तर अ, भरपूर त्रासदायक ती खेळी आहे. दोन तीन वेळेस अ, त्यांनी खड्डे फक्त अ, खडी टाकून फक्त बुजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो एक दोन दिवसांनी परत तो तसाच होतो. परंतु एक गरजेचं आहे की हे खड्डे खूप त्रासदायक आहेत आणि जीवघेणे आहेत आणि थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे.
मंत्री किंवा शासकीय दौरा असेल तर हे खड्डे बुजवले जातात, परंतु सामान्य माणसासाठी बुजवले जात नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हे पण आहे, कारण का लास्ट टाइम जर का आपण बघितलं तर अ, आपले अ, राष्ट्रपती अ, कोविंद ज्यावेळेस ते आले होते त्यावेळेस त्यांनी पण बघितलं तर आपण संपूर्ण एकदम चकाचक झाले होते, एकही रस्त्याला गतिरोधक किंवा खड्डे आपल्याला दिसले नव्हते. तर अ, मग हे रस्ते फक्त त्यांच्यासाठीच आहेत की सगळ्या सामान्य माणसांसाठी आहेत? मग तो एक थोडासा विचार विचार करणं गरजेचं आहे.
तुम्ही भरपूर वेळा या रस्त्यात असतात, तुम्हाला या रस्त्यावरचे खड्डे पडले त्यामुळे काय
त्रास तर भरपूर होतो, रोजचाच त्रास होतो आमचा. रोजचं इथून फिरणं असतं. बऱ्याच वेळा इथून बॅलन्ससुद्धा जातो आणि पडायलासुद्धा होतं. त्याच्यामुळे खूप त्रास होत चालला आहे रोजचा. काल रात्री पण इथे सिमेंट ह्यांनी टाकला, त्यामुळे चिखलात आमची गाडी अडकली होती इथे. रात्री अपरात्री खड्डे कधी पण बुजवून ठेवतात किंवा खडी टाकून ठेवतात, त्या खडीमुळे गाडी स्लिप होते. दोन वेळा मी पण पडलो होतो, त्याच्यामुळे फार त्रास होतो याचा.
बस खड्डे पडलेले आहेत, आपल्याला काय त्रास होतो का या खड्ड्या?
अरे भरपूर त्रास आहे, सगळे मणके तुटायला आले, डॉक्टरवर जायला पैसे नाही राहिलेत. काहीतरी याची व्यवस्था करा चांगलीपैकी.
मंत्री आल्यावर खड्डे बुजवले जातात असं काय वाटतं का तुम्हाला?
ते फक्त तात्पुरते बुजवलं तर परत हे माझ्या मागणं तर तसंच तसंच राहते. ते काय उपयोग नाही काय त्याचा. खाली मलमपट्टी करतात आणि ते काहीच उपयोगाची नाही. मंत्री मला वाटतं रोजच यायला पाहिजे असं तुम्हाला माझी इच्छा आहे.
आज आपल्याबरोबर राकेशजी साळुंके आहेत, जिल्हा ओबीसी अध्यक्ष. त्यांच्याकडून जाणून घेऊया की दापोली फाटा ते मंडणगड या रस्त्याची जी दुरवस्था झालेली आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
ही पूर्ण दुरावस्था अक्षय कन्स्ट्रक्शनच्या निकृष्ट कामाने आणि वेळ काढू धोरणामुळे झालेली आहे. प्रकारचं ह्या सर्व्हिस रोडला काम सुरू झाल्यापासून आजपर्यंत ठेवलेलं नाही. कधीही सर्व्हिस रोड चांगल्या सुस्थितीत इथं ठेवलेलं नाही. मंत्री महोदय येणार किंवा नेता येणार किंवा कुठल्याही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टचा जज येणार असेल तर ह्या प्रकारे ही खड्डे बुजवायचं काम तात्पुरत्या स्वरूपात केलं जातं. या रोडसाठी किंवा मुंबई हायवेसाठी हायकोर्ट जजनी दोन वेळा कॉन्ट्रॅक्टरला फटकारलेला आहे. आज मला अशी कळतंय की सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस ह्या मंडणगड भूमीमध्ये जे काही न्यायालय होतं त्याच्या शुभ शुभारंभासाठी सोळा तारखेला येणार आहेत आणि त्यांच्यासोबत मुख्यमंत्री महोदय येणार आहेत. त्यासाठी ह्या खड्डे बुजवायचं घाट ह्या अक्षय कन्स्ट्रक्शननी ते पण त्यांच्या रोड पुरताच करत आहेत की जिथून त्यांच्या गाड्या जाणार आहेत तेवढेच खड्डे भरण्याचं काम हे अक्षय कन्स्ट्रक्शन ह्या रात्री एक वाजता सुरू करत होतं. त्यांच्या गाडीला लाईट नव्हती, कॉन्ट्रॅक्टर त्यांची माणसं नव्हती, सुपरवायझर नव्हता. अतिशय निकृष्ट दर्जाचं हे कॉन्क्रीट घेऊन इथं आमच्या भिंगरोली हद्दीत आले होते. आम्ही त्यांना थांबवलं आहे आणि जसे खड्डे आहेत, जसं नागरिक खड्ड्यातनं प्रवास करतात तसेच सुप्रीम कोर्टाचे जज असतील किंवा मुख्यमंत्री असतील त्यांनी देखील खड्ड्यातनं प्रवास केला पाहिजे. यासाठी आम्ही ते खड्डे उजवायचे थांबवलेले आहेत. गणपतीच्या पूर्वी जर हे खड्डे सिमेंटने कॉन्क्रीटने न भरता डांबरीने नाही भरले तर ह्या कॉन्ट्रॅक्टरला खड्ड्यात घालण्याची तयारी आम्ही सगळ्या तरुणांनी केलेली आहे.
तसंच मंडणगड तालुक्यात जे खड्डेमय वातावरण झालंय त्याबद्दल काय सांगाल आपण?
गाडी आपण चालवताना खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न पडतोय. पूर्ण दापोली फाटा ते पालवणी फाट्यापर्यंत पूर्ण खड्डेच आहेत. इकडे कसं लक्ष लक्ष जात नाहीये हाच प्रश्न आहे. आणि हे फक्त इकडे आपल्याकडेच चालतंय. फक्त मतदान आलं की फक्त आपण सगळे फक्त मतदान करतो आणि मग निवडून आले हे आले सगळे आमदार खासदार की सगळे पाठ फिरवलं का जातं हा प्रश्न फक्त आता सगळ्या आपल्या जनतेने हा सगळे विचार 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 केला पाहिजे. तर पालवणी फाट्यापर्यंत ही सगळी अशी परिस्थिती अशीच आहे. आणि आता गणपती आलेले सण आलेले आहेत, आपले सगळे कोकणची माणसं सगळे आता चाकरमणी सगळे आता कोकणात येणार आहेत, तर रस्ते पूर्णपणे चांगले व्हावेत, आता काम व्हावं, तातडीने काम व्हावं अशी आपली सर्वांची इच्छा आहे.
या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांच्याकडून निष्कृष्ट दर्जाचे काम केले जाते असं वाटतंय का?
नक्की हे दिसतंय आता, हे सरळ हे सरळ आपल्या समोर दिसतंय आपल्या. त्याला आता काय आपण कसं नाही कोण म्हणू शकणार. काम निकृष्ट आहे ते लगेच रस्ता झाल्यानंतर लगेच काम कसं काय हे होतं, ह्यामध्ये काय नक्की आहे, माल नक्की कसा वापरला जातोय हाही प्रश्न आहे की कसला माल वापरला जातो, कुठल्या दर्जाचा माल वापरला जातो आणि तपासतं कोण, ह्याचा काहीतरी आपलं तपासण्याचे पण यंत्रणा आहे. मग आपली यंत्रणा काय करतात ह्या सगळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी सरकारने यंत्रणा नेमलेल्या आहेत. ते यंत्रणा काय करतात हाही मोठा एक प्रश्न आहे. असं.